अखेर पुरी ग्रामस्थांनी सहाव्या दिवशी तहसीलदारांच्या लेखी आश्वासनामुळे उपोषण मागे घेतलंय. गंगापूर तालुक्यातील पुरी या गावातील शिवना नदीच्या काठावरील नदीच्या वाळू उपसाविरुद्ध ग्रामस्थांचं उपोषण सुरूच होतं. उपोषणाच्या पहिल्या दिवशी तहसीलदार सतीश सोनी यांनी भेट दिली होती. त्यावेळी आश्वासन दिले, परंतु ग्रामस्थांचं समाधान न झाल्यामुळे तब्बल 6 दिवस हे उपोषण सुरूच होतं आणि अखेर तहसीलदार यांचं पत्र घेऊन तलाठी श्रीराम जोशी आले आणि त्यांच्या हस्ते उपोषणस्थळी उपोषणकर्त्यांना पत्र देऊन समाधान करण्यात आले. त्यावेळी ग्रामस्थांनी प्रशासनाला 10 दिवसाची मुदत देऊन 10 दिवसात जर वाळू उपसा पूर्णपणे बंद झाला नाही तर आम्ही यापेक्षा आंदोलन तीव्र करू असे ग्रामस्थांकडून सांगण्यात आले. उपोषणास लेखी पत्र देण्याच्या वेळेस स्वतः तहसीलदार यांनी फोन करून ग्रामस्थांना आश्वासन दिले की 8 ते 10 दिवसात हा वाळू उपसा आम्ही बंद करू, संबंधितांविरुद्ध योग्य ती कारवाई करू. तसेच गावातील तरुण मुलांची समिती नेमून कोणी जर वाळू उपसा करीत असेल तर त्यांनी तात्काळ माहिती आम्हाला द्यावी असे सांगितले. यावेळी ग्रामस्थांचे लेखी आश्वासनाने समाधान झाल्याने ग्रामस्थांनी 6 दिवस सुरू असलेले उपोषण अखेर मागे घेतले.
अखेर आज सहाव्या दिवशी पुरी ग्रामस्थांनी तहसीलदार यांच्या लेखी आश्वासनानंतर हे उपोषण पाठीमागं घेतलेलं आहे. 6 दिवस या ग्रामस्थांनी या ठिकाणी उपोषण केलेलं होतं. शिवना नदीच्या काठेलाच हा उपोषण सुरू होतं आणि आज तलाठी जोशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली यांनी लेखी आश्वासन तहसीलदारांचं घेऊन आले आणि हे उपोषण हे ग्रामस्थ आता मागे घेत आहे. आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी तलाठी स्वतः जोशी सर आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, काय सांगाल, आज सहाव्या दिवशी हे आंदोलन पाठीमागे घेण्यात येत आहे?
31 तारखेपासून सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष आणि सर्व ग्रामस्थ मिळून जे बसलेत यांनी वाळू उपसा प्रतिबंधासाठी वेगवेगळ्या मार्गांनी प्रयत्न करूनही त्यांना शासकीय यंत्रणेकडून तेवढी दाद न मिळाल्याने आणि गावाच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असल्याने त्यांनी उपोषण सुरू केलं होतं. आणि एकंदरीत मग त्यानंतर तहसीलने प्रतिबंधात्मक कारवाई सुरू करून 27 जणांवर नोटिसा काढून लोकेशन देणारे असतील किंवा मग चालक असतील, वाहक असतील आणि याच्यानंतर जे वाळू विक्री करणारे त्यांच्यावरती, त्यांच्या प्रॉपर्टीवरती बोजा टाकण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. अशा प्रकारचं तहसीलदार साहेब यांनी ग्रामस्थाशी चर्चा करून पूर्ण कारवाईचे एक रूपरेषा समजून सांगितली. त्यानंतर मग ग्रामस्थांना त्याची शाश्वती पटल्यामुळे त्यांनी आज उपोषण मागे घेतलं आणि त्यांनी ग्रामस्थांनी एक 10 दिवसाची मुदत दिलेली आहे की बुवा ही कारवाई पूर्ण होईल 10 दिवसात अशी त्यांना अपेक्षित आहे. न झाल्यास मग आम्ही पुन्हा उपोषणाबद्दल विचार करू शकतो. या अटीवरती हे कार्यक्रम आजचा सगळा संपलेला आहे.
आज आपण या ठिकाणी लेखी आश्वासन दिलं, ग्रामस्थांकडून आपल्याला काय प्रतिक्रिया आल्या?
ग्रामस्थांकडून त्यांना आनंद वाटला की बुवा चला ही कारवाई सुरू झाली, कोणत्याही प्रकारे त्यांच्या आंदोलनाला एक प्रकारचं यश आलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
आता हे आपल्याला वाटतं का 10 दिवसाच्या आतमध्ये हे सर्व बंद होईल म्हणून?
हो, 10 दिवसाच्या आत पूर्ण होईल प्रक्रिया सगळी, कारण मध्ये यंत्रणा सगळी मोजणीमध्ये, मतमोजणीमध्ये गुंतलेली होती, त्याला उद्यापासून पूर्ण वेग येईल कारवाईला.
10 दिवसाच्या आतमध्ये ही सर्व कारवाई पूर्ण होईल असे तलाठी जोशी सर यांनी सांगितलेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी तंटामुक्ती अध्यक्ष मधुकर मोरे हे आहे आपल्यासोबत बोलण्यासाठी, आपण त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल, आज आपल्याला लेखी आश्वासन मिळालेलं आहे आणि आपण ह्या उपोषण पाठीमागे घेतलेलं आहे.
आम्ही सर्व ग्रामस्थ पुरी, तालुका गंगापूर, गेल्या 31 तारखेपासून आम्ही इथं उपोषणाला बसलेले आणि सर्व ग्रामस्थांनी एक विचारानं, खरं म्हणजे गेल्या 2 महिन्यापासून आम्ही सतत प्रशासनाच्या संपर्कात होतो. अनेक प्रकारचे निवेदन दिले, अनेक प्रकारचे अर्ज दिले, अनेक अधिकाऱ्याबरोबर आम्ही भेटी घेतल्या, परंतु कुठलाही प्रतिसाद आम्हाला न मिळाल्यामुळं आणि इतका तुफान वाळू उपसा होऊन आमच्या रोडची पूर्ण चाळण झाली. इतकं मोठं नुकसान झालं का शेतीला जाणारा रस्ताच आमचा पूर्ण नेस्तनाबूत त्यांनी केला आणि एवढ्या 40-40 टनाच्या गाड्या त्या रोडवरून गेल्यामुळं आम्हाला आता उद्याची पंचायत पडली का पाऊस पडल्यानंतर आम्हाला शेतीकडे जाण्याचा रस्ताच बंद झाला आणि वाळू इतकी उपसली का आमची जी विहीर होती पाणी पुरवठ्याची ती पूर्ण क्षमतेने चालत होती, आता ती विहीर काही तासावर आलेली आणि इतका मोठा पाण्याचा प्रश्न आमच्या पुढं येऊन पडला आणि तरीसुद्धा प्रशासनानं याच्यावर लक्ष न दिल्यामुळं गावाच्या सगळ्या तरुण मंडळानं निर्णय घेतला का आता आपल्याला उपोषणाशिवाय दुसरा मार्ग नाही, कारण जर प्रशासनच जर काळजी घेत नसेल, प्रशासन जर लक्ष देत नसेल तर एवढा मोठा जर वाळू उपसा झाली तर आपल्याला प्यायला, शेतीला तर सोडाच पण प्यायला सुद्धा पाणी राहणार नाही. परिणामी आपला जी काही आपली उदरनिर्वाह साधन आहे शेती, ते नेस्तानाबूत होईल आणि आपल्या पूर्ण आपली आर्थिक घडीच बिघडल्या जाईल. म्हणून तरुण मंडळानं सगळ्यांना विचार केला आणि इथं उपोषणाचा मार्ग धरला आणि हा आज 6वा दिवस आहे. कडक असं उपोषण त्यांनी ते केलं आणि त्या उपोषणाला प्रशासनानं सुद्धा साथ दिली आणि जवळपास 95% नाही 100% आम्हाला त्याच्यात यश मिळालं आणि प्रशासनानं सुद्धा आम्हाला लेखी आश्वासन दिलं का संबंधित जे काही लोकांनी वाळू उपसलेली त्यांना त्यांच्यावर काय दंडात्मक कारवाई करण्यात येईल आणि इथून पुढं कुठल्याही प्रकारची वाळू हा विषयच इथून नदीतून जाणार नाही. परिणामी आमचे रस्ते चांगले राहतील आणि आमचं जे उदरनिर्वाह साधन आहे पाणी पुरवठ्याचं तर ते सुरक्षित राहील, आमच्या सर्व शेतीला पाणी पुरवलं जाईल आणि वाळू जर गेली तर मग मात्र आमची संपूर्ण आर्थिक घडी बिघडणार आहे. आणि शासनानं आम्हाला सांगितलं की बाबा तुमच्या सगळ्या मागण्या आम्ही मान्य करतो आणि 8 दिवसाची लिमिट त्यांनी तिथे दिली, 8 ते 10 दिवसाची, का 8 ते 10 दिवसात आम्ही पूर्ण तुमच्या जेवढ्या काही मागण्या आहे त्या आज तर त्याचे परिणाम आम्हाला पाहायला भेटले, वाळू पूर्णपणे बंद झाली. पण तरीसुद्धा याच्यावरची जी काही कारवाई ते शासन 10 दिवसाच्या आत करणार आहे. आणि जर 10 दिवसाच्या आत जर कारवाई जर नाही झाली तर ग्रामस्थांनी त्यांना इंटिमेशन दिलेलं आहे, टाईम लिमिट दिलेली का 10 दिवसानंतर आम्ही परत उपोषणाला बसू आणि मग मात्र आम्ही शासनाचं कुठल्याही प्रकारचं ऐकणार नाही. इथून पुढे शासनानं अशाच पद्धतीनं जर प्रतिसाद दिला तर कुठलाही अन्याय होणार नाही, कुठल्याही गावावर अन्याय होणार नाही. कारण जिथं जिथं वाळू गेली तिथं तिथं आज प्यायला सुद्धा पाणी तिथं टँकर चालू आहे. आणि आज आमचं गाव असं आहे की इथं वाळू असताना आम्ही आज विहिरीवरून पाणी पुरवठा चालू आहे आणि पाण्याची आम्हाला अजूनही समस्या नाही. पण जर अशी वाळू जर गेली तर मग मात्र आम्हाला पाणी कुठंच राहणार नाही. म्हणून शासनानं गंभीरतेनं याचा विचार करावा आणि 10 दिवसाच्या आत त्यांनी लिमिट, त्या लिमिट योग्यतेने आणि आमच्या संपूर्ण मागण्या केल्या त्या सुद्धा आम्हाला हे द्यावा.
हे उपोषण 6 दिवस चालू होतं. या उपोषणास्थळी कोणत्या अधिकाऱ्यांनी भेट दिली आणि आपल्याला काय आश्वासन देण्यात आले, काय सांगण्यात आले?
हे उपोषण चालू असताना संपूर्ण प्रशासन खळबळून जागा झालं. कारण आजपर्यंत प्रत्येक ग्रामस्थ त्यांच्या ज्या समस्या असतात त्या समस्या घेऊन उपोषण कुठंतरी मुख्यालयासमोर करतात. पण हे महाराष्ट्रातलं पहिलं उपोषण आहे का जिथं समस्या निर्माण झाली त्या ठिकाणी उपोषण चालू झालं. असं याच्या अगोदर कुठेही घडलेलं नाही का बाबा नदीमध्ये उपोषण किंवा एखाद्या शेतात उपोषण. हे पहिल्यांदा पूर्वीच्या ग्रामस्थांनी आणि तरुणांनी निर्णय घेतला का जिथून वाळू जाते ना तिथंच उपोषण करायचं. आणि ज्यावेळेस हे उपोषण इथं चालू झालं त्यावेळेस संपूर्ण प्रशासन खळबळून जागी झालं. सगळ्या विभागाचे लोक, पोलीस डिपार्टमेंट असो, महसूल विभाग असो, सगळ्यांनी इथं भेटी दिल्या. त्यात मग तलाठी साहेब आहे, मंडळ निरीक्षक साहेब आहे, परत तहसीलदार साहेब आहे, पोलीस स्टेशनचे सब इन्स्पेक्टर, PI यांनीसुद्धा ह्या उपोषणस्थळी भेट दिली. कारण SDM साहेबसुद्धा यांनीसुद्धा इथं भेट दिली. कारण इतक्या मोठ्या जंगलात आणि आड रानामध्ये हे उपोषण चालू होण्याची ही पहिलीच वेळ आहे. हा अनुभव प्रशासनाला नव्हताच. म्हणून जर कदाचित यांच्या संरक्षणाची जबाबदारी, यांच्या जीवाची जबाबदारी, कारण वाळू तस्कर हे इतके हे झालेले का ते कोणालाच मानायला तयार नाही. महाराष्ट्राला याचा खूप मोठा अनुभव आलेला आहे. अनेक अधिकाऱ्याला प्राणाला मुकावं लागलेलं आहे. तेव्हा प्रशासनाला वाटलं की हे जे उपोषण ह्या स्थळाला एवढ्या निर्जन स्थळी उपोषण करू लागले आणि जर यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर ती संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील. म्हणून प्रशासनानं खूप काळजी घेतली आणि ताबडतोब त्यांनी निर्णय घेतला की याच्यावर काहीतरी आपल्याला मार्ग काढावा लागेल. म्हणून आमच्या ज्या काही मागण्या होत्या त्या त्यांनी पूर्ण मान्य केल्या. आणि फक्त आता एवढंच आहे का ह्या इलेक्शनच्या मतमोजणीच्या निमित्तानं त्यांना त्यांच्याकडून थोडा उशीर झाला, पण तरीसुद्धा त्यांनी 8 ते 10 दिवसाचा अवधी आमच्याकडून मागून घेतलेला आहे. आणि ग्रामस्थांनीसुद्धा त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही 8 दिवसाच्या आत आम्हाला योग्य ते न्याय म्हणजे लेखी आणि ताबडतोब प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी अशा प्रकारचा न्याय तुम्ही आम्हाला द्यावा आणि म्हणजे आम्हाला उपोषण करायची वेळ येणार नाही. आणि जर प्रशासनानं ही भूमिका जर बजावली नाही तर मग मात्र ग्रामस्थांना विचार केलेला आहे की आम्ही परत एकदा उपोषणाला बसू. त्यातल्या त्यात ह्या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये ही चोरटी वाहतुकीनं आमचा शेतीला जाण्याचा 2 ते 3 किलोमीटरचा रस्ता पूर्ण नादुरुस्त झाला, बरबाद झाला. तो रस्ता इतका खराब झाला का आमची शेती कशी करावी, कारण प्रत्येक वाहनातून आम्ही शेताकडे जात असतो आणि पाऊस पडल्यानंतर त्याच्यावर शेतीकडे जायला आम्हाला रस्ताच राहिलेला नाही. म्हणून तहसीलदार साहेब असेल, SDM साहेब असेल किंवा संबंधित अधिकारी असेल तर त्यांना आमची अशी विनंती की त्यांनी हा रस्ता आम्हाला ताबडतोब दुरुस्त करून द्यावा, कारण त्यांनी वेळेत जर दखल घेतली असती तर हा रस्ता इतका खराब झालेला नाही, झालेला नसता आणि डांबरीकरण ते पाहायला सुद्धा भेटत नाही. तर अशा पद्धतीनं आमची सर्व ग्रामस्थांची मागणी की त्या रस्त्याचं ताबडतोब नूतनीकरण, दुरुस्तीकरण करून आम्हाला योग्य ते न्याय द्यावा.
ग्रामस्थांनी मागणी केलेली आहे की हे रस्ता पूर्ण डांबरीकरण हायवा गाड्या जाऊन जाऊन पूर्ण खराब झालेला आहे, याची दुरुस्ती करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून देखील करण्यात आलेली होती आणि आता पुन्हा हाच मुद्दा यापुढे आलेला आहे. news today 24 मी विशाल जोशी, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर. आपण 10 दिवसाचा जो कालावधी दिलेला आहे प्रशासनाला, त्यानंतर आपण सांगताय का आम्ही यापुढे कठोर पावले उचलणार आहात, तर आपण काय निर्णय घेतलेला आहे, काय करणार आहात 10 दिवसात जर बंद झाले नाही तर?
आम्ही जवळजवळ इथून 2 महिन्यापासून ह्या वाळू बंद करण्याचा पाठलाग करत आहोत, परंतु या 2 महिन्यामध्ये खूप आम्हाला अनुभव आला. आम्ही सर्व गावकऱ्यांना एकत्र केलं, ही वाळू कुठेतरी थांबली पाहिजे आणि आम्ही प्रशासनाला बार बार पत्र देऊन सुद्धा प्रशासनाने याच्याकडे दुर्लक्ष केलं. त्यानंतर सर्वांनी एकत्र आलो आणि विचार केला, बुवा याला कुठेतरी आपण एकत्र येऊन नदीच्या कडाला कुठेतरी बसून उपोषण करू आणि याच्या शासनाला आपण याचं हे मागू. त्यानंतर मग तहसीलदार साहेब आले, त्यानंतर तलाठी साहेब, SDM साहेब हे सर्व इथे येऊन त्यांनी सांगितलं की तुमचा आम्ही ह्या 8 दिवसामध्ये हे सगळं बंद करू. आणि त्यानंतर सुद्धा तोंडी आश्वासन दिल्यामुळं लोक गावकऱ्याचं म्हणणं होतं हे तोंडी चालणार नाही, आम्हाला हे लेखी द्या, लेखी जर दिलं तर आम्ही इथं विचार करू. त्याच्यामध्ये आमचे 2-3 दिवस परत गेले तरी गावकरी इथं उपोषण बंद करायला तयार नव्हते. त्यानंतर अखेर तहसीलदार साहेबांनी तलाठी साहेबाला पाठवून का त्यांना काय जे असेल ते 2 शब्द लेखी देऊन हे उपोषण बंद करा. आणि तसं आमचं तलाठी साहेबांना आम्हाला लेखी निवेदन दिलं आणि त्याच लेखी निवेदनाने सांगितलं बा तुमचं हे उपोषण आम्ही बंद करतो. वाळू मग आम्ही त्यांना सांगितलं व जर वाळू बंद 10 दिवसामध्ये जर नाही झाली परत पुन्हा आम्ही याचं उपोषण करू. मी असं सांगू इच्छितो, जर ह्या 10 दिवसामध्ये जर शासनाने वाळू बंद नाही केली तर आम्ही संपूर्ण गाव एकत्र येऊन पुन्हा उपोषणाला इथं बसू आणि उपोषण मोठ्या तीव्रतेने करू.
किती बी पाऊस येऊ, पाणी येऊ, तरी आम्ही इथून उठणार नाही. आमच्यावर शासनाने दया करून आमचं हे म्हणणं थोडक्यात ऐकून आणि आम्हाला सहकार्य करावं.
जर 10 दिवसात या ठिकाणी जरा शासनाने त्यांच्या मागण्या पूर्ण जरा नाही केल्या, या ठिकाणी वाळू जरा बंद जर नाही झाली, यापेक्षा देखील तीव्र आंदोलन करण्याचा इशाराच या ठिकाणी ग्रामस्थांकडून देण्यात आलेला आहे.
प्रतिनिधी Vishal Joshi, news today 24, Gangapur.